नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मनरेगा योजनेअंतर्गत कुक्कुटपालन शेड बांधकाम या कामाविषयीची माहिती. चला तर मग व्हिडिओला लवकर सुरुवात करूया. यामध्ये कुक्कुटपालन शेड बांधकाम ही योजना नेमकी काय आहे, योजनेचा लाभ कसा घेता येणार आहे, शेडसाठी अनुदान किती मिळणार आहे, शेडसाठी अर्ज कसा व कुठे करायचा आहे, अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे काय आहेत, काम मंजुरीसाठी आवश्यक पात्रता काय आहे याविषयी मी Umesh Burade M G NREGA advance या चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करा. कुक्कुटपालन शेड बांधकाम ही योजना नेमकी काय आहे त्याबाबत आपण पाहूया. मनरेगामधून सुविधा संपन्न कुटुंब मिशन व सर्वांगीण ग्रामसमृद्धी ही संकल्पना राबवण्यात येत आहे. यातून वैयक्तिक कामामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. कुक्कुटपालन व्यवसायाची सद्यस्थिती काय आहे ते आपण पाहूया. शासन निर्णय दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीस नुसार खुल्या जागेतील कुक्कुटपालनामुळे ग्रामीण भागातील कुटुंबांना पूरक उत्पादनाबरोबरच आवश्यक पोषक प्रथिनजन्य प्रथिनांचा पुरवठा होतो. खेड्यामध्ये कुक्कुट पक्ष्यांना चांगल्या प्रतीचा निवारा उपलब्ध नसतो, त्यामुळे त्यांचे आरोग्य नेहमीच खालावलेले असते. कुक्कुट पक्ष्यांचे ऊन, पाऊस, परभक्षी जनावरे व वारंवार येणाऱ्या आजारापासून संरक्षण करण्यासाठी चांगल्या प्रतीचा निवारा उपलब्ध करून देणे हे आवश्यक आहे. चांगल्या प्रतीच्या निवाऱ्यामुळे रात्रीच्या वेळी त्यांचे, पिल्ल्यांचे व अंड्यांचे परभक्षी प्राण्यांपासून संरक्षण होण्यास मदत होणार आहे. हे बांधकाम कसे होणार आहे ते आपण पाहू. शंभर कुक्कुट पक्षीकरिता सात पॉईंट पन्नास चौरस मीटर इतकी जागा आवश्यक आहे. त्याची लांबी तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर आणि रुंदी दोन मीटर हे असणार आहे. लांबीकडील बाजूस तीन सेमी उंच व वीस सेमी जाडीची विटांची जोत्यापर्यंत भिंत असणार आहे. छतापर्यंत कुक्कुट जाळी तीस सेमी बाय तीस सेमीच्या खांबांनी आधार दिलेली असणार आहे. बाजूस वीस सेमी जाडीची सरासरी दोन पॉईंट वीस मीटर उंचीची भिंत असणार आहे. छतास लोखंडी तुळ्यांचा आधार देण्यात यावा. छतासाठी गॅल्वनाइज्ड लोखंडी पत्रे, सिमेंटचे पत्रे वापरावेत. तळासाठी मुरूम घालावा. पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. ह्या पद्धतीचं बांधकाम हे होणार आहे. या कामाकरिता अनुदान किती मिळणार आहे ते आपण पाहूया.
शासन निर्णयानुसार व उपलब्ध जागेनुसार हे अनुदान प्राप्त होणार आहे. शंभर कुक्कुट पक्षीकरिता रुपये एकोणपन्नास हजार सातशे साठ हे एका पटीत अनुदान मिळणार आहे व दीडशेच्या वर कुक्कुट पक्षीकरिता नव्याण्णव हजार दोनशे वीस असे दोन पटीत अनुदान प्राप्त होणार आहे. हे अनुदान वरील शासन निर्णय कालावधीच्या प्रचलित मजुरी दर व डी एस आर प्रमाणे आहे. या दरात बदल होईल तेव्हा या अनुदानाच्या खर्चात आजच्या दरानुसार बदल होणार आहे व झालेल्या कामानुसार अकुशल, अर्धकुशल व कुशल असे तीन टप्प्यात निधी प्राप्त होणार आहे. कुक्कुटपालन शेडसाठी अर्ज कुठे व कसा करायचा? तर शेड बांधकामासाठी आपणास ग्रामपंचायतीकडे अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्जाच्या नमुन्याची पी डी एफ ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवरून आपण पी डी एफ डाउनलोड करून अर्ज भरून ग्रामपंचायतकडे सादर करू शकता. ह्या अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे कोणती आहेत ते पाहूया. आपल्या तालुक्यात मान्य असलेला nrega कुक्कुटपालन शेडसाठीचा प्रस्ताव अर्ज नमुना, बांधकाम जमिनीचा उतारा व नकाशा, शेळ्या असल्याचे प्रमाणपत्र अथवा पंचनामा, मनरेगा जॉब कार्डची प्रत व वैयक्तिक लाभाच्या निकषानुसार इश इतर आवश्यक कागदपत्र. कुक्कुटपालन शेड मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता काय हे आपण पाहूया. या कामाचा लाभ मिळवण्यासाठी मनरेगा योजनेच्या निकषानुसार स्वतःची जमीन असणं आवश्यक आहे. मनरेगा वैयक्तिक लाभाच्या निकषानुसार इतर आवश्यक असलेली कागदपत्रे हे लाभार्थी पात्र असणार आहेत. तसेच भूमिहीन, शेती नसलेल्या कुटुंबांना याच्यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. ज्या लाभार्थ्यांना शेडचा लाभ देण्यात येणार आहे तो लाभार्थी हा जॉब कार्ड धारक असायला पाहिजे. तर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असल्यास इतरांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.